मला आता स्वयंपाक करायचं म्हणजे काय काहीतरी भांडी लागायला लागली. बघूया. मला आज खोबरं भाजण्यासाठी माझ्याकडे एक शेंगदाणे भाजण्यासाठी माझ्याकडे एक तवा होता, नॉनस्टिक तवा जुना. बघूया तो शोधते, थांबा. असली भांडी लागतात, काळी ढूस, कलरफुल. भगवंता, खुर्चीवर चढायचं, कट्ट्यावर चढायचं, हे काय करू नये खरं तर. आओ लक्ष ठेवा. बा अब्बा अब्बा अब्बा, भांडी. हा बरोबर, चकलीचा सोऱ्या, भांडी, सगळ्या गोष्टी आहेत बघा इथं. बघते आता पलीकडे पण काय काय. ह्या दोन कढया सापडल्या काळ्या. ती एक फुटकी कढई आहे, ही दुसरी न फुटलेली आहे. ही काय फुटली नाही आहे. आमच्या सासूबाईची कढई, कलेक्शन ऑफ my सासूबाईज भांडी. हे बघा, ही छान आहे की, होय की नाही, मस्त आहे. काळी करूया की आता आपण पुढची 20 वर्ष वापरून, 20 वर्ष वापरूया. आई गो, अरे बापरे, इथं आहेस होय तू. हे बघा, डोशावर झाकायचं. मी म्हटलं माझं झाकण कुठं गेलं, खालचा डबा कधीतरी कुठेतरी गेलेला आहे, पण हे झाकण मला डोशावर झाकायला लागतं किंवा आप्पे पात्रावर झाकायला मिळालं. असं काहीतरी आपण ठेवलेलं असतं बायकांनी आणि ते उपयोगी पडतो. टाकायचं नाही उठसूट, घाला मोडीत सगळं, खराब आहे चांगलं नाही, मोडीत घाला, चालत नाही तसं. असा संसार करायचा नसतोय. हे बघा, अय्या किती छान छान भांडी आहेत माझ्याकडं, बघितली पण नाही. हे बघा, हा सापडलं बघा. आता हे उद्या धुवूया. मला ह्याच्यात शेंगदाणे भाजायला फार आवडतात, खोबरं, वाळलेलं खोबरं भाजायला, मसाला भाजायला, हे माझं खास स्पेशल. ह्याच्यात बाकी नाही काय करता येत कारण आता जरा खडबडलंय, पण उपयुक्त भांड आहे हे. लगेच म्हणाल मोडीत घाला, काळा आहे, लागेल बाई कुठेतरी, मोडीत घाला. मोडीत बिडीत काय घालणार नाही. मोडीत काय घालतात, असलं मिळतंय का विकत मोडीत घालायला.
हां, हे शोधत होते बघा मी. सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे सगळं माझ्याकडं, नाही आहे असं नाही आहे बघा. लाकडी सगळं आहे आमच्याजवळ, हे बघा. पण हे पाहिजे आपल्याला स्पॅच्युला, उलट ना हे पाहिजे, याची काही गरज नाही, उगाच खाली काढून खराब करायचं नको. पण हा स्पॅच्युला लागणार आहे आपल्याला. बघा, स्वयंपाक करायचं म्हटलं की नाही हे सगळं आलं, म्हणून मी करत नव्हते स्वयंपाकघरात. पण आता काय आहे, व्हिडिओ एक चार वेगळे वेगळे व्हरायटीचे पाहिजेत ना, तेच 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 मोटिवेशनल टॉक किती देणार आपण. बघते थांबा आता, इथं काय चढलीच आहे तर बघते. इडली पात्र कितीतरी दिवस झाले मी शोधत होते, मला वाटलं मी कुणाला तरी इडली पात्र दिलंय माझं. इडली पात्र इथे येऊन बसलंय. पोलपाट लाटणं पोलपाट पण इथे येऊन बसलंय. मी शोधत होते या सगळ्या गोष्टी कुठे गेल्या, माझ्याकडे बऱ्याच या सगळ्या गोष्टी होत्या. असू द्या आता, राहू दे, नको आता बाकीचं काही काढायला, बस एवढ्यावरच भागवते आता, एवढ्यावरच भागवूया. चला, तिकडं काय आहे आता काय बघत नाही. मला जे पाहिजे त्या वस्तू मिळालेल्या आहेत. उतरताना बेताने उतरायला पाहिजे, लक्ष द्या हो. अहो अहो अहो, लक्ष सुद्धा देत नाही, काय करणार. खुर्चीवर चढायचं उतरायचं करू नये खरं माणसं. उतरले बाई एकदाची. कुठली कुठली भांडी काढली दाखवते बरं काय तुम्हाला. काळे डोस, सगळ्या ह्या गोष्टी आपण कशा साठवून साठवून ठेवतो बायका, आणि त्या उपयोगी पडतात हो. असं काही नाही उपयोगी पडत नाहीत. उलट नवीन आणलेल्या वस्तू ना पूर्वीच्या हल्लीकडच्या वस्तू चांगल्या नाहीत, पूर्वीच्या वस्तू चांगल्या आहेत. आता माझा हा नॉनस्टिक तवा माझ्या लग्नात मला सासूबाईंनी तेव्हा मला दिला होता हा. मग ह्याच्यात मी शेंगदाणे भाजते, आता तो खराब झाला आहे आतून. शेंगदाणे भाजायचे, खोबरं भाजायचं, मसाल्याचं साहित्य जेव्हा मसाला करतो आपण घरात काळा मसाला, ते भाजायला फार चांगलं आहे, मस्त आहे. हा स्पॅच्युला दाखवला ना मी तुम्हाला वरनं. आणि काळी काळी कढाई, कढाई काळी काळी आहे माझ्याकडे अजून भरपूर आहेत काळ्या कढाई, पण ही पांढरी आहे, गोरी गोरी कढाई. माझी गोरी कढाई बघा ही मस्त आहे ना. पाणी कुठून पडायला लागलं त्याला. गोरी कढाई, तिला लवकरच काळी करू आपण, कारण आमच्या मावशी खूप प्रेमाने भांडी घासतात, लवकरच काळी करण्यात येईल तिला.
आणि ही एक काळी कढई, पण ही फारच मला एक माझ्याकडे फुटकी होती ना, आहे म्हणजे ती बघा तिथं गॅसवर आहे. हे बघा काहीतरी काम केलेलं आहे तिथं आज सकाळी, हे बघा. तर आता ही पण ह्याचा तळ गेलाय हो, सारखं पूर्ण गेलाय तळ, ह्याच्यात काय करण्यात पॉईंट नाही, काहीतरी करायला गेलं तर जळणारच ह्याच्यात, टाकायला जीव होईना ना, पण असू दे बघूया. ठीक आहे. तर ही काळी भांडी म्युझियममध्ये ठेवण्यासारखी भांडी आहे ती. उद्या जर का आपल्या चॅनलचं म्युझियम निघालं तर ही सगळी भांडी त्याच्यात ठेवायची आहेत बरं का. एन्जॉय करायचा तुम्ही मस्त मज्जेशीर झाकण डोश्यावर ठेवायला. तुम्ही मला इतक्या कढईवरून आणि काळ्या भांड्यांवरून इतकी मजा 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 तुम्ही मला कमेंट्स लिहिलेली आहेत ना, हलता डुलता रहना चाहिए चॅनल. मजा येते की नाही? नावं ठेवायलाच माणसाला मजा येते, चांगल्याला कोणी चांगलं म्हणायला जात नाही, जग असंच आहे. चांगल्याचं कौतुक कोणीही करत नाही, पण वाईट जरा काही दिसलं की लगेचच सगळेजण नावं ठेवायला तयार. नावं ठेवणे हे आवडीचं काम आहे प्रत्येकाचं. तर त्यामुळे आता तुम्हाला <laughs> नावं ठेवण्यास भरपूर संधी आहे महिनाभर, कारण की महिनाभर मी घरामध्ये सगळा स्वयंपाक करणार आहे. चपात्या मी करणार नाही, चपात्या ऑर्डरच्या. तर बरंच सारं तुम्हाला बघायला मिळेल, तर काही हरकत नाही, तुम्ही छानपैकी कमेंट्स करू शकता, काही पण करू शकता, काळी काळी कढई म्हणू शकता, काही म्हणू शकता, मला काही फरक पडत नाही. अंदाज अपना अपना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, है की नाही? कारण शेवटी कुठलीही भांडी आमच्या मावशीच धुणार, तर मग त्या काळीच करणार, कारण की त्यांना सुद्धा जमायला पाहिजे की वाटतंय खरं. पूर्वी जरा अंगात जोर होता त्यांच्या, आता त्यासुद्धा मेनोपॉजकडे चालल्या आहेत, मग त्यांच्या अंगातला सुद्धा जोर कमी झाला आहे आता. मग काळी भांडी काळी भांडी असे ना, आणि ही काय भांडी काळी नाही आहेत बरं का, तुम्हाला सांगते, ही भांडी काळी नाही, ही करपलेली जळकी भांडी आहेत ही सगळी. मग त्यामुळे काय ही काय वापरू नयेत असं नाही, कारण की आता ह्याचं काहीसुद्धा केमिकल रिॲक्शन ह्याच्यात होऊ शकत नाही. त्यामुळं ही मी वापरली ते काहीही शरीराला हार्मफुल नाही. आणि यातला जो पदार्थ आहे तो नंतर आपण आपल्याकडे जे छान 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 भांडी असतात, तुम्हाला दाखवू काय, आपल्याकडे जी अशी भांडी असतात अशा भांड्यातच आपण काढून टेबलवर ठेवत असतो ना, तर त्यामुळे त्या कुठल्या भांड्यात मी स्वयंपाक केलेला आहे हे काही आपल्याला दिसत नसतं. तुम्ही फार सुंदर सुंदर भांड्यामध्ये स्वयंपाक केला तर ते फक्त रेसिपी चॅनलच्या चॅनलवरनंच दिसत असतं. तुमच्या घरामधले कोणीसुद्धा तुम्ही कुठल्या भांड्यातनं स्वयंपाक केलेला आहे हे बघत नसता, कारण शेवटी तुम्ही जेव्हा टेबलवर आणून मांडता तेव्हा असं वेगळ्या वेगळ्या बाऊलमधनं, भांड्यामधनं, कुंडामधनं असंच आणून ठेवत असता ना इथं. तर त्यामुळे कुठल्या भांड्यात काय स्वयंपाक करता तो लगेचच आपण काढून ठेवत असतो. तर अशा काळ्या ढुस भांड्यामध्ये जरी केला तरी तो मी आता चॅनलवर दाखवते म्हणून तुम्हाला दिसतंय, दाखवलंच नसतं मी तर कसं दिसलं असतं, इतके दिवस तुम्हाला माहीत होतं. <laughs> अर्थात मी करतच नव्हते घरामध्ये काही स्वयंपाक, सोडून द्या म्हणून तर सगळं वर ठेवलं होतं. तर आता हे जे आहे हे आपण दाखवलं म्हणून तुम्हाला दिसलं. मग मी तुम्हाला का सांगते दाखवलं हेही तुम्हाला सांगते. अहो प्रत्येक घरामध्ये अशा गोष्टी असतातच आणि उगाचच आपल्याला असं वाटतं की नको तिच्या घरात असं आहे, हिच्या घरात असं आहे, ह्या चॅनलवरनं हे असे दाखवतात, त्या चॅनलवरनं ते तसे दाखवतात आणि त्यांच्या मागं काहीतरी डिझाईन असतं, काहीतरी रंगीबेरंगी कलरफुल भांडी असतात, त्याच्यात दिवे असतात, कॅन्डल्स ठेवलेले असतात सेलच्या, असलं काय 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 असतं इकडे तिकडे इकडे तिकडे ठेवलेलं आणि आपल्याला वाटतं की काय सुंदर स्वयंपाकघर आहे. तर तुम्हाला एक सांगते, स्वयंपाकघर कधीही तसं असत नाही जे चॅनलमध्ये दाखवलेलं असतं. स्वयंपाकघर कसं असतं, हे असं असतं, म्हणजे इकडे हा कट्टा आणि कट्ट्याच्या पलीकडे भिंत असते. असा मध्ये असतो का कट्टा कधी? असा रस्त्यात मध्ये कट्टा असतो, तो फक्त सिरियलमध्ये असतो रस्त्यात कट्टा, आणि कट्ट्याच्या मागं कोणतरी उभं असतं स्वयंपाक करत काहीतरी नाटक कंपनी, आणि मागं डिझाईन असते, ते शो असतो सगळा, आणि समोर कॅमेरामन असतो आणि मधल्या बाजूला इथं तो मध्येच रस्त्यात कट्टा असतो. नाहीतर नॉर्मल घरांमध्ये कट्टा हा असा कोपऱ्याला असतो. पलीकडं कुठं जाऊन तुम्ही मला सारखं सांगत असता की फोटोग्राफी करा, व्यवस्थित तिकडनं काकांना उभं करा. काकांना काय उभं करा, उगाच काय पण सांगतात. आमच्यात काका काय असलं करणार होय आणि मीच सांगणार होय, असलं काय मी सांगत नाही त्यांना काम, उगाचच काय. आपला छंद आहे, आपला शौक आहे, तो आपण पुरा करायचा. त्यांना काय उगाचच फोटोग्राफर म्हणून आपल्या हाताखाली घ्यायचं होय, त्यांची कामं ते करतील. काही पण लोकं सांगतात. आणि तुम्ही म्हणता ते ट्रायपॉड घ्या, ट्रायपॉड घ्या, ठेवायला जागा आहे काय तिथे ट्रायपॉड? त्या कट्ट्यावर नाही. मग त्यामुळे मी तुम्हाला म्हणत असते की हे जे आपण बघतो ना चॅनल किंवा सिरियल, तर त्या सिरियलमध्ये चॅनलमध्ये मागच्या बाजूला शो असतो सगळा, मध्ये असं किचनचं टेबल असतं आणि पलीकडनं त्यांचं डायनिंग टेबल तरी दाखवतात किंवा फोटोग्राफी पलीकडनं केलेली असते.
आणि आपल्या घरामध्ये ही गोष्ट शक्य नाही. रस्त्यात कोण असं मध्येच अडचणीत कोणता असा गॅस कट्टा ठेवेल का? लहान मुलं असतात, गॅस कट्टा तुम्ही कसा मध्ये ठेवणार? साधी गोष्ट मला तुम्ही सांगा. लहान मुलं असतात घरामध्ये, तिकडनं येऊन कोणी हात लावला तर? लहान मुलं सोडा, आपल्याच घरातली माणसं, आपणच तिकडनं येऊन भांड्याला हात लावला तर? समजा इथे काय किचन कट्टा आहे, तिकडच्या बाजूने येऊन आपण सुद्धा फिरता फिरता हात लावला तर? त्यामुळे मध्ये किचन कट्टा हा मी तरी काय कुणाच्याही घरामध्ये मी अजूनपर्यंत बघितलेला नाही. सर्विंग टेबल असतो, ते काय प्रश्न नाही, मी सर्विंग टेबल बघितलेला आहे, पण कट्टा कट्टा असा कोपऱ्यालाच असतो आणि सर्विंग टेबल असतो. किचन म्हणजे डायनिंग टेबल म्हणून सुद्धा त्याचा वापर होतो बऱ्याच ठिकाणी, पण ते सर्विंग टेबल असतं. त्याच्यावरती फक्त फोटोग्राफी करणारी लोकं, चॅनलवाली लोकं, आपलं रेसिपी चॅनलवाली लोकं त्याच्यावरती गॅस ठेवतात. नाहीतर तुम्ही इथं गॅसवर इथं पुऱ्या तळताय, तिकडनं माणसं ये जा करतायत, लहान मुलं ये जा करतायत, शक्य आहे का मला तुम्ही सांगा? नाही शक्य. तर त्यामुळे ते छानछून छानछून मस्त मस्त जे दिसत असतं ते सगळा दिखावा असतो. घर हे असंच असणार, मस्त मस्त पसारा किंग, पसारा पसारा सगळा असाच असणार, ते काय हॉटेल नव्हे. आणि घरामध्ये आपण घरासारखंच राहायचं. तुम्ही म्हणणार काय स्वच्छता कमीच आहे, माझं लक्ष स्वच्छतेकडे फारसं नसतं. मावशी येऊन सकाळी जी काय करून जातात स्वच्छता, तेवढी स्वच्छता. उठसूट स्वच्छता स्वच्छता म्हणत बसले तर मग हे माझे इतर व्याप कोण सांभाळणार? आता 10 मिनटं जेमतेम मी तुमच्याशी ह्याच्यावरती असते व्हिडिओवरती, आणि रात्री आता झोपताना मी ते अपलोड करते, एडिटिंग करते, जे काय असेल ते. पण बाकीचा दिवसभर मी जे काही काम करते त्याच्यासाठी मला वेळ लागतो. मी असं हातात फडकं घेऊन सारखं गॅस कट्टा पूस, डायनिंग टेबल पूस, फ्रीज पूस, इकडं फडकं मार तिकडं फडकं मार, मी नाही करू शकत. आणि मला आवड पण नाही. आणि मी आमच्या घरच्यांनाही सांगितलेलं आहे, दिवसभर तुम्हाला काय पसारा करायचा तो करा, मी दुसऱ्या दिवशी सकाळी माझं सगळं आवरायच्या आधी एक अर्धा एक तास घर आवरेल, त्यावेळेला सगळा पसारा जिथल्या तिथे कपडे ठेवणे तेवढंच करायचं. आणि त्यानंतर मावशी काम करून गेल्यावर सगळं स्वच्छता होते, आणि त्यानंतर पुन्हा पसारा करण्यासाठी घर रिकामं. अहो पसारा करण्यासाठी घर रिकामं करण्यासाठी थोडा वेळ रात्री पसारा आवरते सकाळी, आणि मग दिवसभर तो पसारा करायचा. मग तुम्ही म्हणाल रात्री झोपताना छे छे त्यावेळेला असा अजिबात पसारा बिसारा आवरायला जायचं नाही, आमची ढीगभर कामं असतात, ती कामं करणं फार महत्त्वाचं आहे. आणि उगाचच हातात फडकं घेऊन आपलं सारखं मंत्रचळ लागल्यासारखं स्वच्छता करत बसायचं शक्य आहे काय? अहो आमची घरं ही अशी रोड टच आहे. हे बघा, आवाज आला ना, तर असं सगळं धूळबीळ उडत असते. त्यामुळे उठसूट काय आपल्या हातात फडकं घेऊन ही स्वच्छता करा, ती स्वच्छता करा, स्वच्छतेला जरा कमीच आहे म्हणायचं. महिन्यातनं एकदा येऊन डीप क्लिनिंग करायला माझ्याकडे माणूस येतो, बाई येते. टॉयलेट बाथरूम घासायला माणूस येतो 8-15 दिवसातनं एकदा. आणि रोजच्या वेळेला आपण आंघोळीच्या वेळेला जेवढं घासायचं तेवढं घासतोच. उगाच काय आपलं आपलं घेऊन बसायचं चकचकीत चकचकीत चकचकीत. आणि ते काय मला पटत नाही, मला आवडत नाही. कारण आपल्या आयुष्यामध्ये इतर सुद्धा करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. मला बऱ्याच बायका आपलं उठलं की आपलं त्या खिडक्यांचे ग्रिल स्वच्छ करत बसताना मला दिसत असतात. कशाला पाहिजे रोज रोज ते स्वच्छ करायला? आठवड्यातनं एकदा करा. कारण मावशी काय सगळ्या गोष्टी करू शकत नाहीत. माझ्या तर मावशी करत नाहीत. मी तर तिला, माझ्या मावशीनं खूप हायली पेड आहेत त्या, तरीसुद्धा त्या त्यांचं त्यांचं त्यांना जेवढं काम सांगितलं तेवढं करतात, जातात. उगाचच्या उगाच असं कुणाला तरी छळत बसायचं, हे स्वच्छ नाही, ते स्वच्छ नाही, स्वच्छ नाही, मला काही ते आवडत नाही. पण मग तुम्ही जेव्हा लिहिता मला, मॅडम हे स्वच्छ नाही, ते स्वच्छ नाही, असं नाही, तसं नाही, असं रडलेले स्माइली बिली टाकत असता काहीतरी मजेशीर मजेशीर, तर त्यांना आमचं छान कॉमेडी चॅनलसारखं आमचं आता कॉमेडी चॅनल चाललेलं आहे. म्हणजे recipe channel plus comedy channel असं ते झालेलं आहे. कारण की तुमच्या फार मजेशीर सगळ्या कमेंट्स येत आहेत आणि मी काहीही त्या डोक्यावर घेत नाही आहे किंवा मनावर घेत नाही आहे. मी कशाला त्या मनावर घेऊ? मी जर मनावर घेतलं बसले तर ते सगळं मला हातात फडकं घेऊन स्वच्छता करत बसायला पाहिजे. मग माझी बाकीची कामं कोण करणार? त्यामुळे ज्यांना आवड आहे नुसती स्वच्छता करायची त्यांनी स्वच्छता करत राहावं. ज्यांना बाहेर बिहेर जायचं असतं त्यांनी बाहेर जावं. तुम्हाला सांगते, मी जात नाही एवढी माझ्या सगळ्या मैत्रिणी बाहेर जातात, इतक्या बाहेर जातात, एक दिवस घरात नसतात. ही भिशी ती भिशी, हे भजनी मंडळ ते भजनी मंडळ, हिचा वाढदिवस, हिचं डोहाळं जेवण, हिच्या ह्या सुनेच्याकडे डोहाळे जेवण, त्या सुनेच्या घरी वाढदिवस, लहान मुलांचे वाढदिवस, किती प्रचंड कार्यक्रम असतात. हेही कार्यक्रम सगळे अटेंड करावे लागतात. मग ते सारखं कोण घरामध्ये स्वच्छता स्वच्छता करत बसणार? तेवढंच काम करायचं जेवढं आवश्यक आहे. बाय.